आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
यावर्षीचा कणकवली पर्यटन महोत्सव 11 जानेवारी ते 14 जानेवारी या कालावधीत होतोय. पर्यटन महोत्सवानिमित्त नामवंत कलाकारांची हजेरी असणार आहे, त्यामुळे रसिकांना मनोरंजनाची मेजवानी मिळणार आहे. या पर्यटन महोत्सवाचं उद्घाटन सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार नितेश राणे यांच्यासह भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत होणार आहे. याबाबतची माहिती कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी दिली.
11 जानेवारीला कणकवली पर्यटन महोत्सव आयोजित होतोय. त्या अनुषंगाने 11 जानेवारीला या पर्यटन महोत्सवाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते होतंय. त्यानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून उद्घाटनाला कणकवली देवगडचे आमदार सन्माननीय नितेशजी राणे साहेब असतील, त्याचप्रमाणे माजी आमदार प्रमोदजी जठार उपस्थित असतील, त्याचप्रमाणे आपल्या भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रभाकरजी सावंत असतील, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषजी दळवी, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष अतुलजी खाळशेकर आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत या उद्घाटन कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असतील. या कार्यक्रमाचं उद्घाटन रात्री 9 वाजता होणार आहे आणि यानिमित्त 11 जानेवारीला 8 वाजता मुंबईचा नामांकित ऑर्केस्ट्रा शशांक कल्याणकर यांचा होतोय. 5 सिंगर, त्याचप्रमाणे फू बाय फू फेम सागर कारंडे आणि हेमांगी कवी हे कणकवलीतील रसिक प्रेक्षकांना आनंद देण्यासाठी 11 तारीखला येत आहेत. त्यानंतर 12 तारीखचा जो कार्यक्रम आहे, 12 जानेवारीला आपण सर्व कणकवलीतील कलाकार, सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारे आणि आजूबाजूचे कलाकार, 300 कलाकार मिळून 12 तारीखचा कार्यक्रम करतायत. तो देखील कार्यक्रम 8 वाजता सुरू होईल. या कार्यक्रमाचं सुहासजी वरुणकर, हरिभाऊ बिसे हे सर्व नेतृत्व करतायत आणि कणकवलीतील स्थानिक कलाकारांना या महोत्सवाच्या निमित्तानं आपण योग्य व्यासपीठ देण्याचं काम केलं आहे. त्याच्यामुळे 12 तारीखला हा भव्य असा कार्यक्रम होतोय. त्यानंतर 13 तारीखला, 13 जानेवारीला इंडियन आयडॉलची टीम येते. म्हणजे इंडियन आयडॉलमध्ये ज्यांचे 3, 4, 5 असे नंबर आले ती टीम येते. ही 13 जानेवारीला 8 वाजता सायंकाळी कार्यक्रम सुरू होईल. या कार्यक्रमासाठी इंडियन आयडॉलची सायली कांबळे, आशिष कुलकर्णी आणि निहाल तौरा ही इंडियन आयडॉलची टीम येते 13 तारीखला. कणकवलीच्या सर्व रसिक प्रेक्षकांना एक वेगळा आनंद देण्याचं काम ही इंडियन आयडॉलची टीम करेल. त्यानंतर 14 जानेवारीला म्हणजे या महोत्सवाचं समारोप रविवार, हा देखील समारोप आपण 9 वाजता करणार आहोत. या समारोपासाठी देशाचे केंद्रीय मंत्री सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब हे या समारोपासाठी उपस्थित असणार आहेत. त्याचप्रमाणे गिरीश महाजन मंत्री, महाराष्ट्र राज्याचे मंत्री गिरीशजी महाजन या समारोपासाठी खास येत आहेत. त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्र राज्याचे युवा नेते सन्माननीय निलेशजी राणेसाहेब या महोत्सवाच्या समारोपासाठी खास उपस्थित राहणार आहेत. आणि त्याचप्रमाणे आपले आमदार नितेशजी राणेसाहेब या समारोपासाठी खास उपस्थित राहणार आहेत. या समारोपाच्या निमित्तानं सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे एक इंडियन आयडॉलची आणि नंतर त्यांनी आपली एक छबी निर्माण केली, ते प्लेबॅक सिंगर दिव्यकुमार. हे दिव्यकुमार प्लेबॅक सिंगर आहेत, ज्यांनी पिक्चरमध्ये गाणी म्हटली आहेत. अनेक पिक्चरमध्ये त्यांची गाणी पण तुम्ही यूट्यूबला बघितलं तर भरपूर गाणी त्यांची फेमस आहेत. ते दिव्यकुमार येत आहेत. त्याचबरोबर इंडियन आयडॉल फेम नचिकेत लेले हा सुद्धा आपला परफॉर्मन्स 14 तारीखला दाखवणार आहे. त्याचप्रमाणे इंडियन आयडॉल फेम चेतना भारद्वाज ही सुद्धा समारोपासाठी येते आणि संचिता गर्गे असे हे 4 सिंगर या समारोपासाठी येत आहेत. त्यामध्ये दिव्यकुमार आहे. दिव्यकुमार हा प्लेबॅक सिंगर आहे, म्हणजे त्यांनी अनेक पिक्चरमधली मूवी, हिंदी चित्रपटातली गाणी त्यांनी म्हटलेली आहेत. ती आपल्या कणकवलीतील रसिक प्रेक्षकांना त्याचा आनंद घेता येईल. म्हणजे जी आपण टीव्हीवर पाहतो ते स्वतः तो येऊन इथे गाणार आहे आणि पूर्ण धमाल मस्ती मजा यानिमित्त होणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.